जय सियाराम. गुरुवार होता. हे बघा, मी तुळशीची पहिले पूजा केली. तुळशीला दूध पाणी वाहून घेतलं. गुरुवारी ना तुळशीला दूध पाणी वाहत चला, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी प्राप्तीकरता छान आहे हे दूध आणि पाणी. आणि अशी उंबरठ्याची पूजा करून घेतली, हळदी लेपन करून. उंबरठ्याची सर्वात पहिले पूजा करत चला. आणि बघा इकडचं तापमान तुम्ही पाहू शकता, किती तापमान आहे बघा, खूप तापमान आहे. आता पारायणाला सुरुवात करते. आज गुरुपुष्यामृत योगावरती पारायण लावते. खूप मोठा योग आहे आजचा, त्याच्यावर मी आज पारायणाला सुरुवात करते. जय सियाराम. मी संगीता दोहा कतारमधून. हे बघा, आज एका दिवसाचं पारायण मी लावलेलं आहे. तुम्हाला मी कालच व्हिडिओ बनवून टाकलेला की आज पारायण करा म्हणून. हे बघा, इथे अभिषेक करून घेतला आहे चरणांवरती. इथे चरण ठेवायला अशी प्लेट घेतली आहे. हे बघा, मी संकल्प घेऊन घेतलेला आहे आणि मग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. हे बघा, अशा प्रकारे मी संकल्प घेतला. इथे चरण याच्याने दुधाने आणि पाण्याने धुवून घेते. आणि अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे आजची पूजा मांडणी केलेली आहे मी. इथे खडीसाखर नैवेद्याला, इथे पाणी आहे आणि इथे ना अत्तराचं हे करून घेतले मी. अत्तर आहे माझ्याकडे, गुलाब अत्तर, ते कापसाला लावून घेतलेलं आहे आणि फुलालाही लावून घेतलेलं आहे. ते माझ्याकडे खूप सुंदर अत्तर आहे, मी ऑनलाईन मागवलेलं, खूप छान अत्तर आहे. ते कुठे ठेवलं, इथेच कुठेतरी ठेवलेलं. ते अत्तर लावून घेतलं. ते अत्तर चरणाला लावायला माऊलींच्या, रामानंदाचार्यजींच्या. अशी मी पारायणाची सुरुवात करते. इकडे वाजलेत आता दहा आणि आता बघू, आता इकडचे दहा वाजलेत म्हणजे तिथले इंडियामध्ये साडेबारा वाजलेत. बघू आता कधी पारायण पूर्ण होतंय आजचं माझं. एक खंड कधी पूर्ण होतोय बघू. मी तुम्हाला एक खंड पूर्ण झाल्यावरती कळवते की मला किती वेळ लागला आजच्या पारायणाला, म्हणजे पुढे त्या हिशोबाने बसायला. कारण मी पहिले वाचायची तर मला खूप टाईम लागायचा, पण आता मोबाईलवरती लावून जर फटाफट वाचायला घेतलं ना मग त्याला टाईम नाही लागत आहे म्हणे. बघू आता बसलेली आहे, पारायणाला सुरुवात करते. त्याच्या अगोदर हा थोडासा व्हिडिओ बनवून घेतला आहे की मी दाखवायला की मी आजची सुरुवात कशी केली. हे बघा, दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घेतला आहे चरणांवरती. इथे फळं घेतलेले आहेत नैवेद्याला आणि आता सुरुवात करते. जय सियाराम. हे नारायणी पूजा आर्ट्सकडनं हे ना गुलाब अत्तर मागवलं आहे. एवढं सुंदर अत्तर आहे ना, तुम्ही मार्गशीर्षमध्ये लक्ष्मीला पण यूज करू शकता, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला यूज करू शकता. खूप सुंदर अत्तर आहे आणि त्यांच्याकडच्या सगळ्याच वस्तू खूप छान मिळतात. मी त्यांची ॲडव्हर्टाईज वगैरे करत नाही आहे, असा गैरसमज कोणी करू नका. फक्त त्यांच्याकडनं मी ज्या वस्तू घेते ना खूप सुंदर आणि क्वालिटी एक नंबर मिळते त्यांची. हे त्यांच्याकडचं अत्तर आहे बघा. मला आता जवळजवळ घेऊन झालं असेल, वर्ष झालं असेल, काही जास्ती लागत नाही आहे. मी तेच अत्तर थोडं थोडं करून आता बघा असा गो कापूसाला अत्तर लावून घेतले, गुलाबाला अत्तर लावून घेतले, माऊलींच्या चरणाला व्हायला. आणि हे अत्तर आहे, मला तुम्हाला वाटलं सांगावं की हे अत्तर यांच्याकडनं मागवा, खूप सुंदर सुंदर अत्तर आणि सगळं पूजेचं सामान खूप छान मिळतं त्यांच्याकडनं बघा. आणि खूप छान आहे बघा, याच्यावरती नंबर दिलेला आहे, तुम्हाला लागला तर. आणि ही आजची सकाळची पूजा बघा घरातली. गुरुपुष्पामृत योग आहे, खूप सुंदर योग आहे आजचा. श्रावणातील शेवटचा गुरुवार आहे. हे बघा अशा प्रकारे पूजा केली. रांगोळी नाही आहे, फक्त तेच मला थोडं सुनं वाटतंय की रांगोळी असायला पाहिजे. हे बघा बाळकृष्णांना किती छान वस्त्र घातलेत बघा बाप्पांना. आणि इथे अशी आजची पूजा. ही तस्वीर माझ्या साधनेतली आहे, साधक दीक्षा घेतली मी, त्यातली तस्वीर आहे ही माझी साधक दीक्षेची. आणि ती तस्वीर नेहमी पूजेची आहे, घरात सर्वांना पूजेला. आणि ही साधक दीक्षेची तस्वीर माझी आणि माझ्या मिस्टरांची वेगळी आहे. जय सियाराम. मंडळी, झालं माझं आजचं पारायण बघा. सकाळी दहाला बसलेली आणि संध्याकाळी सहाला पूर्ण झालं बघा पारायण माझं आजचं झालं पूर्ण. आणि याच्यात दिलेलं आहे बघा ग्रंथामध्ये स्वतः स्वामींनी लिहिलेलं आहे बघा, जग रामानंदाचार्यजींनी लिहिलेलं आहे स्वतः, तीन दिवसाचे करा पारायण, दररोज वाचावं एक खंड, त्यानं अथवा सात दिवशी जाणं तीन अध्याय वाचावे. म्हणजे ज्याला जमत नाही त्यांनी सात दिवसाचं पारायण लावा, एका दिवसाला तीन अध्याय वाचा. या ग्रंथाचे विशेष पारायण गुरुवार दिवस असे महान अथवा गुरुपुष्य दिन. बघा लिहिले स्वतः रामानंदाचार्यजींनी लिहिलंय बघा स्वतः. गुरुपुष्य म्हणजे आजचा गुरुपुष्य मुहूर्त होता चांगला, गुरुपुष्पामृत योग होता, त्याच्यावरती मी आज पारायण लावलेलं एका दिवसाचं. आणि हेच तुम्हाला दाखवायचं होतं मला की बघा आज माऊली गुरुंनी स्वतः सांगितलेलं आपल्या की तुमच्याकडनं होत असेल तर तीन दिवसाचं लावा, नाहीतर एक दिवसाचं लावा, नसेलच जास्त बसणं होत तर तुम्ही सात दिवसाचंही लावू शकता. पण मी आज जे याच्या यूट्यूबच्या याच्यावरती जर वाचलं ना तर खरंच अक्षरशः एवढ्या फास्टमध्ये झालं ना माझं. हे बघा तृतीय खंड समाप्त, सहा वाजता बरोबर माझा तृतीय खंड संपला. आणि माझं मध्ये मी दोनदा उठली, दुसऱ्या खंडाला आणि पहिल्या खंडाला जेव्हा पूर्ण झाले तेव्हा उठली मी फ्रेश व्हायला, कारण की किती पण केलं तरी म्हणजे गुंगी वगैरे येते म्हणतात ना, पूर्ण होऊ देत नाही हे अध्याय, अचानक डोळे लागायला लागतात, झोप यायला लागते, एकदम आळस यायला लागतो. त्याकरता मध्ये उठली मी दोनदा आणि त्याच्यामध्ये झालं बघा माझं. त्या हिशोबाने मी आज पारायण केलं ना, खरंच माझं खूप लवकर पारायण झालं. नाहीतर अक्षरशः मला संध्याकाळ व्हायची पहिले, पण हल्ली तर होत नव्हतं मला. हल्ली वाचायचं म्हटलं तर तीन दिवसाचं मी लावायची, एका दिवसात व्हायचं नाही. पण ह्या बघा स्वामींनी एवढं छान सोय करून दिली ना आपल्याला. यूट्यूबवरती लावणार ना प्रत्येक अध्याय या लीलामृत, मराठी लीलामृत पूर्ण पूर्ण एकवीस अध्याय एका याच्यामध्ये दिलेले आहेत बघा. यूट्यूबवरती तुम्ही सर्च मारा, तुम्हाला मिळून जाईल. आणि अशा प्रकारे अध्याय लावा, कधीही तुम्हाला लावायचं असेल ना तर तीन दिवसाचं, सात दिवसाचं या गुरुपुष्पामृत मुहूर्त असतो ना त्या दिवशी लावा. जय सियाराम.
झालं, आता आरती करून घेते आणि नैवेद्य दाखवते. मस्त जेवण बनलं आहे, नैवेद्यही दाखवते मी. डाळ भात पुरी भाजी बनवलेली आहे. जय सियाराम माऊली. हे बघा, पारायण लावलं त्या दिवशी मी असं नैवेद्य बनवत असते, डाळ भात पुरी भाजी. हे बघा, झाली पारायणाची सांगता आणि माऊलींना सात वाजता बरोबर नैवेद्यही दाखवला गेला इकडच्या सात वाजता. हे बघा, जय सियाराम मंडळी. हे बघा नैवेद्य, बटाट्याची भाजी, डाळ भात, भजी, पुरी, खीर. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. जय सियाराम.